विष्णू चाटे जो त्याचं ऑफिस होतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं, त्या पक्षा कार्यालयामध्ये हे बसत असल्याकारणानं आम्ही त्यांना फोन केलेला होता आणि ते सांगत होते की 20 मिनिटात सोडणार आहेत, 10 मिनिटात सोडतो, असे काही बोलत असताना त्यांनी ज्या काही गोष्टी घडल्या त्या दिवशी त्या खूप अत्यंत वेदनादायी आहेत आणि जे काही समोर माहिती आहे जबाबातली आलेली ती समोर येणारच आहे कोर्टामध्ये.
आज Santosh Deshmukh प्रकरणाची सुनावणी सुरू आहे. त्याआधीच या प्रकरणामध्ये संतोष देशमुखांचे बंधू Dhananjay Deshmukh यांचा जबाब साम टीव्हीच्या हाती आलाय. या जबाबात Dhananjay Deshmukh यांनी अनेक खुलासे केले. धनंजय देशमुखांच्या जबाबात नेमकं काय आहे पाहूयात.
आम्ही त्यांना फोन केलेला होता आणि ते सांगत होते की 20 मिनिटात सोडणार आहेत, 10 मिनिटात सोडतो.
9 डिसेंबर रोजी Santosh Deshmukh यांची क्रूरपणे हत्या करण्यात आली. त्याआधी Dhananjay Deshmukh यांनी आरोपी विष्णू चाटेला अनेक फोन केले. माझ्या भावाला सोडा, काही करू नका अशी खूप वेळा विनंती केली. 10 मिनिटात सोडतो, 20 मिनिटात सोडतो, अर्ध्या तासात सोडतो असे उत्तर विष्णू चाटेने दिलेत. याआधीही आरोपी विष्णू चाटेने Santosh Deshmukh यांना जीवे मारण्याची धमकी दिली होती. खंडणीच्या आड येऊ नकोस असं म्हणत जीवे मारण्याची धमकी अनेकदा देशमुखांना देण्यात आलेली. Santosh Deshmukh यांची सुटका करण्यासाठी Dhananjay Deshmukh यांनी आरोपी वाल्मिक कराड आणि विष्णू चाटेला फोनही केले होते. काही वेळेत तुमच्या भावाला सोडतो असं विष्णू चाटे धनंजय देशमुखांना म्हणत होता, असं Dhananjay Deshmukh यांनी आपल्या जबाबामध्ये सांगितलंय. Dhananjay Deshmukh यांनी अपहरणाची तक्रार देखील केज पोलीस ठाण्यात केलेली असंही जबाबामध्ये सांगण्यात आलंय. 9 डिसेंबर रोजी Santosh Deshmukh यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली. या अगोदर आवादा एनर्जी प्रकल्पावरील मारहाणीची Dhananjay Deshmukh यांना मित्रांकडून माहिती मिळाली होती. जबाबामध्ये Dhananjay Deshmukh यांनी म्हटलं की ज्या दिवशी Santosh Deshmukh यांची हत्या झाली त्याच्या अगोदर अपहरण झालं आणि अपहरणाच्या वेळेस 20हून अधिक फोन विष्णू चाटेला केले आणि त्याच्याकडून सातत्याने सोडतो असंच सांगण्यात आलं, असं देखील Dhananjay Deshmukh यांच्या जबाबात म्हटलंय.